रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील, नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण जन्माष्टमी निमित्त श्रीकृष्णाचा पारंपरिक पाळणा घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देतोय डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. वेड्या गवळणी बाळाच्या संग, तान्या कृष्णावरी फेकी तिरंग, जो बाळा जो जो रे जो. तान्या कृष्णावरी फेकी तिरंग, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. हरी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. खारी खोबरे साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयाची वाजली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवीचा राडा, रान सटवाईने वेडीला वाडा. यशोदा मातेचा जीव झाला थोडा, तान्हा बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा वारा, जन्मला फुलाचा गजरा. असा मोत्याने गुंफिल्या तारा, जो बाळा जो जो रे जो. असा मोत्याने गुंफिल्या तारा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवीचा महाल, तिथे सोनेरी मंडप लाल. कृष्ण मांडीवर यशोदेच्या डोल, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण मांडीवर यशोदेच्या डोल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, भुलल्या गवळणी 360.
कृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा पद, तान्या बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीची रात्र, 33 कोटी देव मिळून येती. ऋणी टाकी ती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही किती हो झोप घ्याल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या नारी, पाळणा बांधला यशोदा घरी. त्याला लावली रेशमी दोरी, पाळणा म्हणून हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा म्हणून हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना तीरी, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला यमुना तीरी, जो बाळा जो जो रे जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या नेत्रात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. बाळाच्या नेत्रात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो. 15व्या दिवशी नौबत वाजे, यशोदा मातेला झाला आनंद. पाळण्यावरती काढला चंद्र, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यावरती काढला चंद्र, जो बाळा जो जो रे जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. कृष्णाच्या नादाने पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.